बोलवा. आता ही सगळ्या पंक्तीत बसल्यावर ब्राह्मण बसती नाही त्या पंक्तीला, एक पंडित बसलं नाही. सगळे पंडित म्हणायचे आता इथून पुढे काय करायचं, कोण यांच्या घरी जेव्हा येते पाहू, म्हणून दरवाज्यात बसले सगळे. जो येईल त्याला अडवायचं, जा माघारी. आता गावातले मोठे माणसं म्हणजे जाच पैठणमध्ये. नाथ महाराज म्हणले आज काय योगायोग नाही वाटतं आपल्याकडे आपल्या वडिलांना जीव घालायचा. श्रीखंड्या घरात असल्यावर काय कमी. जे जे बाहेर बसले होते पाच जण, श्रीखंड्यानं त्यांचे बाप गेलेले मेलेले तेच बोलवले. आता किती अवघड आहे. बरं बोलवण्याचं काही नाही, जेवायला बसले, पुंडली सुरू झाली, मधून आवाज आला. नाथ महाराज वर चिंतेत बसले होते. नाथाला श्रीखंड जाऊन म्हणले का चिंता करतात? ते म्हणे अरे जेवले नाही तर मायबाप काय म्हणतील वरचे. आता ते म्हणले खाली पंक्ती बसल्यात बघा. ते म्हणले पंक्ती हे ब्राह्मण बाहेर आहेत, देऊ देत नाहीत. अहो म्हणले ते नाही देऊ देत, पण त्यांचे बाप आलेत ना, पित्र, ज्या पित्राला जीव घालायचे ते पित्रच देवाने आणले. आणि हे कुंडली बघायला ऐकायला लागल्यावर ह्यांना असं वाटलं कोण आलंय पाहू. म्हणजे हे खिडकीतून पाहायचे, एकमेकाला म्हणायचे देव ती मा आज आहे, ते माझे वडील आहे, ते पंजोबा आहे. आणि ते म्हातारे गरीब मध्ये जेवत होते का नाही ते पिढ्यान पिढ्याची पित्र, ते ह्यांना बाहेरून म्हणायचे इकडे या जेवाय. हात करायवर त्यांना वाटायचं आता हे भूतच ना, त्यांची पळायची तयारी. याचा अर्थ कळला का? पित्र जीव घालणे हे प्रतीक आहे. आता ही पत पंधरवाडा आहे, एवढ्याच पंधरवाड्यात आपण जीव घालतो, पुन्हा पुढं काय वर्षभर दहाव्याला एक आवळा आणि पित्राला एक. आणि कावळा असा आहे तो काही खातो. कावळा कशाला सोडीत महाराज? कावळ्याच्या जर ध्यानात आलं मग दोन चार कावळ्याने ठरवलं तरी एखाद्याला टोच मारू शकते जिवंत माणसाला. याचं उत्तर आहे की परंपरा आहे. आपण इथून पुढे एक सावध झालं पाहिजे. कोणतं? सावध होई बापा काळ लागल असे. बुक्का नाही आणलेला वाटतं ना, बुक्का पण असं नाही.
बुक आहे का कोण?
त्याला एक सुंदर अभंग आहे बघा. हे जरी नाही कळलं दुसराही नाही, जरी नाही कळलं सरती शेवटी भर काळ बांधून नेईल सरत शेवटी भर. एका जनार्दनी आमचे काय जाईल. आपल्या जीवनामध्ये कळतच नाही म्हणून अज्ञानपण आहे. आणि आपण आज काकांचं जीवन आहे, त्यांना आयुष्यभर एवढं सगळे कष्ट केले, सगळं केलं, श्रम केला, परिवार घडवला. त्या पद्धतीनं प्रत्येक शेतकरी माणूस आपल्या मुलांना घडवतो. काही काही महिलांवरही सुद्धा जबाबदारी आली. तुम्हाला माहिती का, शहाजी राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील, त्यांना हद्दपारीची शिक्षा होती. हद्दपार. आता कसं असतं, कुंजऱ्यात यायचं नाही, पण कोकणी वाडलं यायचं, कुठे यायचं नाही, पिंपळगावात नाही यायचं. कळसला आले ना, कळसूनच माघारी जायचं, पण संगमनेर तालुक्यात यायचं, अशी शिक्षा असते. पण छत्रपती शहाजी राजांना अशी शिक्षा होती की मराठी भाषेत यायचंच नाही. आदिलशहाच तुम्ही फक्त कुठे राहायचं, राष्ट्र बदलून राहायचं. त्यांना ते कर्नाटकात राहिले पण स्वराज्य घडवलं. आणि म्हणून बाप कसा असावा, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीस जावा. बाप कसा असतो एका वाक्यात सांगतो. आईला सगळ्यांना, प्रत्येक स्त्रीचा असा असतो, तिचं प्रेम वेगळं असतं, तिचं माया वेगळी असते. तुम्हाला रोजच्या जेवणाची, आठवड्याच्या जेवणाची, महिन्याच्या जेवणाची काळजी, वर्षाच्या, पण बापाला आयुष्याच्या. आता तुमच्यावर माझं कुदाण पण नाही, पण महिलांच्या बाबतीत जर महिलांनी जमीन तुमच्याच नावानं पहिलेपासून असत्या तर राहिल्या असत्या का हो? राहिली असती एवढी संपत्ती? शंभर शंभर एकर मालक असलेले जमिनीचे मालक आज सुद्धा एक गुंठा विकत नाहीत. आणि भावाची जमीन वाटून घेऊन त्याच आठवड्यात विकणाऱ्या महिला नाही. पण शंभर शंभर एकर, शंभर कोटीची जमीन जपून ठेवणारे बाप आहे. जमीन नसताना पन्नास कोटीची जमीन घेणारे माणसं, एक गुंठा नाही. आणि का म्हणून पुरुषामध्ये जी क्षमता आहे, आज तुम्हाला सध्याच्या काळात एकच भाव आलाय, त्याचं नाव आता सक्का भाऊ तुमचा नाही, आता एक दर महिन्याला भाव आलाय. हो, तो इतकं बिचारा इतकं इमानदार आहे, मागच्या तीन महिन्याची एक खट्या टाकायले. आणि ह्या भावाने, माझं मत आहे, ह्या भावाने सुरू केल्यावर सगळ्याच भावांनी महिलांना दर महिन्याला पैसे दिले पाहिजे. तुमचं महिन्याचं बजेट कसं आहे माहिती का? फक्त एक आहे. एक बाई परवा म्हणत होती, बाबा महाराज बरं झालं शिंदे साहेबांनी हे पैसे दिले. त्यांना का झालं, काय झालं? ती म्हणली, अहो आमच्या नवऱ्याला रोज पन्नास रुपये लागत आहेत.
कशाला? गडावर जायला. तुझे नाही ना गड? मला असंच झालं कुंजरे इथं बरं का, पिंपळगावात. मी आपलं भगवान गडावरून आलो आणि इथं दहाव्याला आलो, अखेरात आलो ना, मग गप मरावा का नाही, मी आपलं दहाव्यात रटाच लावला एक दिवस, गडावरून आलो. आखे लोक हसायचे, मला कळलं ना काय झालं. मग शेवटी कीर्तन प्रवचन झाल्यावर सांगितलं, म्हणले आमच्याकडे गडावर म्हणजे प्यायला जाते. तुम्ही काय गडावरून आले म्हणजे पिऊन आले का? कधी कधी ही परंपरा शब्दाची आणि परंपरा तुम्हा महिलांना विनंती करते बघा, इथून पुढे एकच करायचं, तुम्ही माणसालाच जपलं पाहिजे. आता ही मागचा महिना गेला श्रावणात, कुंजीला लोक गेले आणि खरा शंकर घरात त्याला बोलायचं, खरा शंकर बार सुपडा साफ झाला. आमच्याकडे कीर्तन कराय बघा, रोज मायबापावर क्लिप टाकीते आणि बापाला सांभाळीत नाही, कसं करायचं आता? आणि रोज पाच मिनिटं मायबापावर बोलायचं. आणि खरा शंकर उपाशी आणि सोमवार आहे, मला कशाला धरी तो सोमवार, तो आईला सांभाळायचं नाही. मी तुम्हाला खरं सांगू, माझ्या बोटाला वळण लागले बरं का. मी तुम्हाला अजून कधी माहित तुम्ही बसले, मला दिवसभरात पाच सहा फोन केल्याशिवाय चालतच नाही. तुम्ही काही म्हणा, मी काही घरी नसतो, पण मला रात्री नऊ वाजेपर्यंत जर मी चुकून फोन केला नाही तर मला अकरा वाजता बरोबर फोन येतो. आज काय ध्यान राहिलं नाही काय? याचं उत्तर कळलं का? तुमचं ते प्रेम आहे आणि तुम्ही ते जिंकलं पाहिजे. आपण काय करतो माहिती, आपण देवी मानतो, सासूला देवी मानतो. तुम्हीच लावा, तुम्हाला ते बुक्का बिक्का लावा लागते, मला बुक्का ताटात ठेवा. आपण आपल्या जीवनामध्ये तुम्ही बघा, ज्ञानोबारायांनी सुंदर सांगितलं इथं की प्रवासामध्ये तुमच्यासोबत जर एखादा चोर असेल तर त्याची काही तुम त्याची तुमची मैत्री होत, आणि त्यानं तुमच्याशी मैत्री जरी केली त्याचा त्याचा मूळ स्वभाव जात. एकानं मिठाचा हत्ती केला आणि समुद्रात धुयाला नेला, काय होईल त्याचं? एका बाईनं म्हणली सोन्याचे दागिने करण्यापेक्षा कापराचे केले. दागिने श्रृंगार चांगले होते पण स्वयंपाकाला बसली, दागिना राहील का?
जळून जाईल. प्रेतापाशी रडणारे लोक भरपूर आहेत. आमच्याकडे एक म्हातारी वारली परवा, दहा बारा वर्षे मुलगी स्वतः आली नाही आईकडे. की कोण नाही आलं? मुलगी. आणि मुलगी त्या दिवशी इतकी रडत होती, अख्खं गाव गोळा केलं तिनं, आणि मुलगीच बघायला आली नव्हती. किती वाईट अवस्था. आणि मग त्या बाया आल्या होत्या ना, त्यांना त्या म्हातारीचे सगळे दागिने काढले. मग आता हे द्यायचे कुणाकडं?
मुलगी.
तर त्या बाईने काय सांगितलं, हे कुणाकडे देण्यापेक्षा ही रडती ना हिच्याकडे द्या. आणि ते दागिने घेऊन गेली तर परत दहाव्यापर्यंत आजपर्यंत नाही आली वापस. काय समाज आहे. आणि आई खरं सांगा, दागिन्यावर प्रेम असावं? बरं सांगा बरं, तुम्ही किती वर्षे सहा तोळे दागिने वापरले, हे तुमचं सोनं महत्वाचं आहे का शरीर महत्वाचं आहे? काय करायचं? बरं पहिलेही दागिने नव्हते लहानपणी, आणि मृत्यूच्या समयाला राहणार, आणि मध्ये किती घातले तर काय उपयोग आहे? तुम्ही याला मध्ये किती सजवलं, वरून सजवा, याला आतून सजवलं पाहिजे. आता रात्री मी सहा वाजता निघालतो घरी होऊन, पुन्हा नऊ साडेनऊ वाजले माजलगावला आलो. पुन्हा प्रवासात मला झोप येत होती वाटात, नेवाशाच्या पाठीमागे बोधेगावपाशी झोपलो खाली, शेवगावपाशी. परत एकदा उठलो, पुढं जरा श्रीरामपूर ह्या भागात जरा प्रॉब्लेम भरपूर असतो चोरट्यांचा. पुन्हा थोडं म्हणलं मरू दे इथंच थांबा. पुन्हा झोपलो. आता झोपायला आम्ही दोनच जागा आहे आम्हाला, पेट्रोल पंप आणि मंदिर. मंदिरातही मंदिरात दारातही थांबू देत नाहीत लोक, पण पेट्रोल पंपावरले थोडे बरे, पण कॅमेरे असतात. मग जगामध्ये किती लोक स्वार्थी आहेत, याच्यासाठी आपण आता हे जे परिवार आहे, मावशीचा परिवार असेल, या परिवारामध्ये परंपरा वेगळी, या परिवारामध्ये भावना वेगळी, माणसाचा जिव्हाळा वेगळा. आता आम्ही एवढे दिवस यांच्यासोबत राहिलो, आम्हाला सुद्धा इतका मोठा फायदा झाला की आपण कुणाच्या संगतीत आहात याला मोठी किंमत आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो, इथून पुढं एक माणूस आपल्यातलं गेलं, एक वर्ष झालं, उद्या आपणही जाणार. या पिंपळगावमध्ये बाबा राहायचे ज्यांची समाधी, इथं कुणाला राहता येत नाही. आमच्याकडे आता नारायणगिरी महाराजच्या सप्त्याला आपण दहा लाख लोक बघतो, गंगागिरी महाराज. पण माणसं फक्त अमर झाले पाहिजे, मरणावर मात केली पाहिजे. मरणानंतर कसं अमर राहणार याला लई मोठी किंमत आहे. मरणावर मात करावा.
एक अभंग आहे त्याला, येथे वरून नाही आले अवतार इरते पामर जीव किती, इरते पामर जीव किती. या जगात फक्त माणसं राहणार नाही, अवतार राहणार नाही. तुम्हाला माहिती का, राम गेले निजधामाला आणि मारुतराय तसेच राहिले. बघा बरं. आणि राम पुन्हा कृष्ण अवतारात आले, बरोबर आहे, आठवा. मग कृष्ण अवतारातला राम मोठाही झाला आपला कृष्ण, आणि सगळं झालं तरी मारुतराय कोणाची वाट पाहतात? किती अवघड. आणि वाट पाहत असताना एक दिवस रामच पुढे येऊन एका ऋषीच्या रूपानं जेवायला बसले. लक्ष्मण आहे. राम म्हणजे कृष्ण. कृष्णातला राम कसा ओळखला असेल मारुतरायाने? फक्त पायाच्या अंगठ्याने. ते म्हणले नाही नाही नाही, धोकाच नाही, माझा देव आहे. आणि देवाला म्हटले तुम्हाला माझ्याकडे जेवायला यायची. एक दिवस अन्नदानच केलं होतं हनुमंतरायाने. म्हणून प्रेम पाहिजे, सरदाराविषयी प्रेम, जिव्हाळा, आपुलकी. तुम्ही पाहिलं असेल सरदारामध्ये अनेक सरदार आहेत, पण हंबीर मामासारखा सरदार होणी नाही. बरे भक्तामध्ये अनेक भक्त आहेत, पण मारुतरायासारखा भक्त नाही, नामदेव महाराजांसारखा भक्त नाही. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे वरी संत हिरे पाय देते. आपण काय केलं पाहिजे माहिती? आपण सुद्धा इथून पुढं माणसाशी कसं राहायचं. सिंधुताई सपकाळ मरून गेल्या आणि आज अमर झाल्या. आपण मरणावर का मात करत नाही? पिंपळगावातले हजारो लोक गेले, कोणाच्या स्मरणात आहेत? स्मरण शिल्लक राहावं म्हणजे मरणावर मात. लोकांनी म्हणलं पाहिजे गेल्या वर्षी जे दिंडीत होते ना वारकरी, ते नाहीत का हो? ते कुठं गेले हो? नाही? अशासाठी अमर पाहिजे. मग कुठंतरी आता बघा तुम्ही पहिलं बाळातपण करायला आहे ना, एखादी महिला असायची आणि अख्खं गाव म्हणायचं ते त्यांनाच जमत. एखादीच महिला प्रसिद्ध असायची, मग बाकीच्याला काही ज्ञान नव्हतं का? पण काहीला वैताग असतो, काहीला विचार नसतो. म्हणून इथून पुढं आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे मी अमर कसं होईल, कोणत्या का होईना क्षेत्रात अमर झालं पाहिजे. एक का होईना असं काम केलं पाहिजे गावात की जाताना असं वाटलं पाहिजे, लोक म्हणले पाहिजे ते पाहिजे. तुमच्या गावामध्ये मोरे काकाचंच नाव निघतं अजूनही. याचं कारण आहे आपल्या प्रत्येकाला ही भावना, आपलं विचार रुजला पाहिजे. तुम्हाला माहित नसेल तर पुरावा आहे का? ज्ञानोबाराचं जीवन आहे.